पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची व्लादिमीर पुतीन यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा. रशिया युक्रेन संघर्षात त्वरित तोडगा काढण्यात भारत सर्वतोपरी सहकार्य करेल याचा पुनरुच्चार. पंतप्रधानांची अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडेन यांच्याशीही दूरध्वनीवरून चर्चा. बांगलादेशातील अल्पसंख्याकांची सुरक्षा सुनिश्चित करण्यावर उभय नेत्यांचा भर. भारतीय जनता पक्षाचं सक्रिय सदस्यता अभियान 2 सप्टेंबरपासून 2 टप्प्यात सुरू होणार. 2 ते 25 सप्टेंबर दरम्यान पहिला तर 1 ते 15 ऑक्टोबर दरम्यान पार पडणार दुसरा टप्पा. कोलकाता लैंगिक अत्याचार आणि हत्या प्रकरणी पश्चिम बंगाल सरकारच्या निषेधार्थ विद्यार्थी संघटनांचा भव्य नबन्ना मोर्चा. भाजपाची उद्या बंगाल बंदची हाक. भारत ब्राझील संयुक्त आयोगाची 9वी बैठक सुरू. G20सह द्विपक्षीय आणि बहुराष्ट्रीय मुद्द्यांवर फलदायी चर्चा होण्याची परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी व्यक्त केली अपेक्षा. जागतिक आरोग्य आणीबाणी जाहीर केलेल्या मंकी पॉक्स विरोधात लढण्यासाठी भारतानं विकसित केला स्वदेशी IPCR चाचणी संच. राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची हानी झाल्याच्या कारणांचा त्वरित तपास करण्यासाठी नौदलाचं पथक दाखल. लवकरच नवा पुतळा पुनर्स्थापित करणार. महाराष्ट्राचं वैशिष्ट्य असलेल्या दहीहंडीचा उत्सव आज होतोय साजरा. मुंबई ठाण्यातल्या दहीहंडींना राजकारणी आणि सेलिब्रिटी उपस्थित. आणि राज्यासह देशाच्या अनेक भागात पावसामुळे धरणांच्या पाणी पातळीत वाढ. गुजरातमध्ये अनेक जिल्ह्यात पूरस्थितीमुळे जनजीवन विस्कळीत.